फॉन्ट पाहिजे तोच का तो आपण मागच्या व्हिडिओत जो सर्जाचा आणि पिस्टनचा दिलता, 100% घेऊन आलोय फक्त तुमच्यासाठी. बरेच कमेंट तसेच बरेच Instagramवरती मेसेज आले की आम्हाला तो फॉन्ट पाहिजे, लवकर व्हिडिओ आणा. तर नक्कीच मित्रांनो, आज व्हिडिओ हे त्याच टॉपिकवरती असणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण तुम्हाला तो फॉन्ट मिळणार आहे. फॉन्ट हा DG आहे, तो DG font आहे, तो आपण तुम्हाला देणार आहे. तो कशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहे, तर तो फॉन्ट आपण आपल्या Telegram चॅनलवरती देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यासाठी लागणार आहे पासवर्ड. तो पासवर्ड आपण या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे. तो पासवर्ड तुम्हाला ऐकायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायची आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच आपले देखील नवीन नवीन मटेरियल आपण जे डिझाईन बनवतो ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला त्याची मटेरियल देखील, त्याची PSD file, PL file ते देखील तुम्हाला मिळेल. तर वेळ न घालवता मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर
मित्रांनो, फॉन्ट पाहिजे, फॉन्ट तर आपण घेऊन आलेलो आहे. फक्त मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला या फॉन्टमध्ये नक्की कोणकोणते शेप्स, कोणकोणते फॉन्टची जी डिझाईन आहे ती पाहायला मिळेल. कशा प्रकारे तो फॉन्ट आहे, त्यात कोणकोणते अक्षर म्हणजे संपूर्ण अक्षर हे या फॉन्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, फक्त वेगवेगळ्या स्टाईलमध्ये ते आपल्याला पाहायला मिळतील. तर इथे तुम्ही बघू शकताय, आता आपण जे तुम्हाला थंबनेलला नाव दिलेलं आहे ते आपण नाव इथं एकदम सिंपलमध्ये आपण नाव टाकलेलं ते त्याच प्रकारे आपण इथे देखील सिंपल पद्धतीनं टाकून घेऊ. इथे तुम्ही बघू शकताय मित्रांनो कशा प्रकारे आपण सर्जेचं नाव टाईप केलेलं आहे. पहिला पासवर्ड आहे 03M. मित्रांनो तुम्ही बघू शकताय की आपण कशा प्रकारे हे नाव टाईप केलेलं आहे. आता हेच जर नाव आपल्याला वेगळ्या पद्धतीनं टाईप करायचं असेल तर भरपूर असे शेप्स आपल्याला पाहायला मिळतात. हे तसं तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे वेगवेगळ्या मल्टिपल शेप्स आपल्याला हे पाहायला मिळतात. प्रत्येक असं अक्षर आहे ज्याचं आपल्याला पूर्ण जे टेक्स्ट आपल्याला जे टाईप करायचं आहे ते आपण एकच टेक्स्ट वेगवेगळ्या पद्धतीनं आपण टाईप करू शकतो आपल्या बॅनरमध्ये किंवा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. त्याचप्रकारे जसं की दोन दांडे लावलेले असतात एक प्रोफेशनल डिझाईनमध्ये म्हणा किंवा आपल्या सिम्पल डिझाईनमध्ये, असं वेगवेगळ्या इथे आपल्याला पाहायला मिळतात. इथे तुम्ही डबल दांडीचं बघू शकताय. परत अजून एक आहे, ही थोडी मोठी, परत हे अशा प्रकारे, हे अशा प्रकारचे देखील आपल्याला हे शेप्स टाईपमध्येच आपल्याला हे टेक्स्ट इफेक्ट म्हणू शकतो आपण, किंवा टेक्स्ट फाईल आपल्याला हे टेक्स्ट स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रकारे काना, मात्रा, वेलांटी, उकार या गोष्टी देखील आपल्याला भरपूर प्रकारे या फॉन्टमध्ये पाहायला मिळतात. आजच्या व्हिडिओचा दुसरा पासवर्ड आहे तो म्हणजे 25C. मित्रांनो तुम्ही बघू शकताय हा अशा प्रकारे हा संपूर्ण फॉन्ट आहे. आणि आता आपण अजून एक नाव टाईप करायचं झालं ते एक नाव आपण टाईप करून घेऊ. आता आपण मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण गणपती, हे गणपती बाप्पाचं आपण टेक्स्ट टाईप करून घेतलेलं आहे. आता या टेक्स्टमध्ये आपण कशा प्रकारे आपण चेंजेस करू शकतो, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जर हे वेलांटी चेंज करायचं असेल तर नक्कीच आपण अशा प्रकारे चेंजेस करू शकतो. किंवा जर एखादा काना आपल्याला चेंज करायचा आहे तर हा देखील आपण अशा प्रकारे चेंजेस करू शकतो. भरपूर असे चेंजेस या फॉन्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर हा फॉन्ट नक्कीच तुम्ही डाउनलोड करा, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. आणि ते एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी लागणारा पासवर्ड हा तुम्हाला या व्हिडिओत मिळालाच असेल. तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.